नमस्कार सर्व युट्यूब प्रेमींना. कारण आपण पाहत आहोत आज अ, सोमवार आहे आणि सोमवारचा दिवस म्हणजे खूप अ, एक अ, सर्वांनाच अ, आनंदाचा दिवस असतो. कारण का सोमवारच्या दिवशी आपल्या ज्ञानदीप अकॅडमीमध्ये टायमिंग असतं आणि टायमिंग प्रत्येकाला अ, एक टार्गेट दिलेलं असतं. ते टार्गेट कंप्लीट करण्यासाठी प्रत्येकजण एक उत्सुकता त्याच्या मनामध्ये असते. गेल्या वेळेस माझा टायमिंग जर पाच मिनिट वीस सेकंद आलेला असेल तर ह्या वेळेस नक्कीच एक अ, पाच सेकंद, चार सेकंद, तीन सेकंद मला कव्हर करायचे आहेत आणि ते कव्हर करण्यासाठी त्यानं सात दिवस मेहनत केलेली असते आणि सात दिवस मेहनत करून तो पूर्णपणे या ग्राउंडवर आज सोमवारी आपलं टार्गेट कंप्लीट करून एक एक प्रकारचा आनंद मनामध्ये अ, त्याच्या द्विगुणित होताना आपल्याला म्हणजे दिसतो. तर अशाच प्रकारे इथं आपण पाहत आहोत हे सर्व विद्यार्थी जवळपास आज अ, कोणी अ, पोलीससाठी असेल, कोणी स्टाफ सिलेक्शनसाठी असेल, कोणी आर्मीसाठी असेल, परंतु या सर्व विद्यार्थ्यांनी अ, गेल्या सात दिवसापासून मेहनत करून आपलं रनिंगचा स्टॅमिना वाढवल्या वा- वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते प्रत्येक सोमवारी ह्याच्यातले जवळपास सर्वचे सर्व विद्यार्थी हे आपलं आपलं टार्गेट करताना आपल्याला अं, दिसत असतात. कारण या टार्गेटचं महत्व किंवा या टार्गेटमुळं मुलांना येणाऱ्या भरतीमध्ये जवळपास पोलीस भरती असो किंवा आर्मी भरती असो, प्रत्येकाचे सेकंद हे कमी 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 होत जाताना आपल्याला दिसतात आणि या कमी कमी झालेल्या सेकंदामुळे नक्कीच हे विद्यार्थी पाच मिनिट दहा सेकंदाच्या आतमध्ये येऊन आपलं जे काय अं, पोलीस भरतीमधले वीस गुण आहेत या रनिंगसाठी दिलेले, हे वीस गुण आउट ऑफ मारताना दिसतात. आणि त्यासाठी सर्वच विद्यार्थ्यांनी, जे विद्यार्थी स्वतः घरून प्रॅक्टिस करतात त्या विद्यार्थ्यांना खास करून मी सांगेल की त्यांनी प्रत्येक कुठलाही त्यांच्या अस- म्हणजे जे काय सात दिवस असतात त्या सात दिवसातला एक दिवस त्यांनी असा ठेवावा की जेणेकरून त्या दिवशी आपल्याला टाइम काढायचा आहे आणि टाइम काढायचा असेल तर आजच्या निघालेल्या टायमिंगपेक्षा सात दिवसानंतरचा जो निघालेला टायमिंग आहे याच्यामध्ये जो तफावत आहे, फरक आहे, तो फरक हा कमीत कमी तीन ते चार सेकंदाचा असायला पाहिजे. आणि हे जर प्लॅनिंग त्यानं बऱ्यापैकी एक चार महिने पाच महिने जर केलं तर मला वाटत नाही की सोळाशे मीटर आउट ऑफ मारण्यासाठी तुम्हाला काहीही तकलीफ होईल. कारण का कुठल्याही गोष्टीचं जर प्लॅनिंग केलं तर ह्या प्लॅनिंगच्या माध्यमातून प्रत्येक गोष्ट ही यशस्वीतेकडे नेण्यासाठी प्रत्येक गोष्टीची प्लॅनिंगच लागते आणि तीच त्याच पद्धतीची प्लॅनिंग हे ज्ञानदीप अकॅडमीचे विद्यार्थी करताना दिसत आहेत. तशाच पद्धतीची प्लॅनिंग हे.
लेखी परीक्षेमध्ये सुद्धा करतात. कारण का आज म्हणजे जो काही रविवारी पेपर होत असतो त्या झालेल्या पेपरच्या माध्यमातून गेल्या वेळेस जर एखाद्याला साठ मार्क पडले असतील तर आपल्याला पुढच्या पेपरमध्ये पासष्ट मार्क्स, चौसष्ट मार्क म्हणजे असे कसे घेता येतील किंवा चार दोन मार्क कसे वाढवता येतील याकडं यांचं आम- म्हणजे आमच्या सर्व शिक्षक मंडळीचा सुद्धा आणि विद्यार्थ्यांचा सुद्धा नक्कीच एक प्रकारचं टार्गेट आमच्या समोर असतं. आणि अशा पद्धतीचे टार्गेट ठेवल्यानंतर अं, यांचं रिझल्ट सुद्धा एक चांगल्या पद्धतीनं आल्याशिवाय राहत नाही. आणि या ज्ञानदीप अकॅडमीचा रिझल्ट चांगल्या लागण्याच्या चांगला लागण्याच्या पाठीमागं हे अशाच काही गोष्टी आहेत की जेणेकरून प्लॅनिंगनुसार सर्व काही चालतं आणि ह्या प्लॅनिंग विद्यार्थी सुद्धा स्वतः आत्मसात करतात, आम्हाला चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद देतात आणि त्यामुळेच हे एक चांगला रिझल्ट लागण्याचं किंवा अं, जास्तीत जास्त विद्यार्थी आपल्या स्वतःच्या एम मध्ये यशस्वी होण्याचं जे काही प्रमाण आहे ते ज्ञानदीप अकॅडमीचं सर्वात जास्त आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांना सोळाशे मीटरच्या खूप खूप शुभेच्छा. करा.
दूध घ्यायला पाहिजे का?
पोरं काय करतील पुन्हा नंतर ह्यांचा राऊंड चालू असतो, ह्या दोन दोन इकडे पळालेल्या, इकडे पळालेल्या, त्यांना कॉर्नरचे घेऊन. शाबास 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 शाबास. दौडके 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 दौडके. स्पीड वाढवा, स्पीड वाढवा, स्पीड वाढवा, स्पीड वाढवा.
वडा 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 वडा. चला, शेवटचा राऊंड आहे. वडा सुरू करा, वडा सुरू करा. चला, वडा फास्ट. चार बावन्न, पाच दोन, वड. पाच पाच, पाच सहा, पाच आठ, पाच नऊ, पाच तेरा, पाच पंधरा, सोळा, पाच सतरा, पाच अठरा, पाच एकोणीस, पाच एकवीस, पाच बावीस, पाच चोवीस, पाच पंचवीस, पाच सव्वीस, पाच सत्तावीस, पाच अठ्ठावीस, पाच एकोणतीस, पाच तीस, पाच तेहतीस, पाच चौतीस, पाच पस्तीस, पाच सदोतीस, पाच अडोतीस, पाच एकोणचाळीस, पाच एक्केचाळीस, पाच बेचाळीस, पाच त्रेचाळीस, पाच चौवेचाळीस. ए वड.
टायमिंग कवर झाला का?
पाच आठ.
हा?
हा.
पाच पंचावन्न.